गंगेवाडी सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वाटप. दक्षिण Solapur तालुक्यातील गंगेवाडी येथे सह्याद्री फाउंडेशन व महालक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी व महिलांसाठी कुक्कुटपालन, शेळीपालन तसेच शिवण क्लासेस आदी पूरक व्यवसाय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं. या प्रशिक्षणात तब्बल चाळीस युवक व वीस महिलांनी सहभाग नोंदवला. प्रशिक्षण समारोपप्रसंगी सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष नेताजी खंडागळे यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यावेळी गंगेवाडी ग्रामपंचायत सरपंच प्रशांत जाधव उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना खंडागळे म्हणाले, आजच्या शेतकऱ्यांनी शेतीबरोबर पूरक व्यवसाय करण्याची गरज आहे. शेळीपालन व कुक्कुटपालन हे शेतीशी निगडीत आणि उत्पन्न वाढवणारे व्यवसाय आहेत. जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून गावातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना दत्तक बँक योजनेद्वारे पतपुरवठा मिळवून देण्यासाठी सह्याद्री फाउंडेशन पुढाकार घेईल, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.